हिमायतनगर तालुक्यातील आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी भव्य विराट मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. या मोर्चाचे आयोजन हिमायतनगर तालुक्यातील समस्त मूळ आदिवासी समाजाच्या वतीने करण्यात आले होते. या विराट मोर्चामध्ये आदिवासी समाज बांधव आणि आदिवासी सामाजिक नेत्यांनी आपल्या प्रमुख मागण्या सादर केल्या होत्या. धनगर जात किंवा इतर जातींचा आदिवासी अनुसूचित जातीमध्ये समावेश करू नये, तसाच धनगर समाजास आदिवासींच्या सवलती देण्यासाठी स्थापन झालेली सुधाकर शिंदे समिती तात्काळ रद्द करण्यात यावी. धनगर जात आणि आदिवासी जमातीचे सर्वेक्षण करून Tata Institute of Social Science म्हणजे टी I S एसने राज्य शासनाला अहवाल सादर केलेला आहे आणि तो हिवाळी अधिवेशनात जाहीर करून जनतेसमोर आणावा. हिमायतनगर येथील आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृहाचे सर्व सुविधेसह स्वातंत्र्य इमारत बांधकाम करावे. राज्यात आदिवासी विभागात दोन हजार सतराची रखडलेली बारा हजार पाचशे पदांची विशेष भरती तात्काळ करण्यात यावी. सुप्रीम कोर्टाने बोगस आदिवासींनी खऱ्या आदिवासींच्या बळकावलेल्या जागा रिक्त करून खऱ्या आदिवासींच्या जागा भरण्यासाठी दिलेल्या सहा जुलै दोन हजार सतराच्या निकालाची अंमलबजावणी करण्यात यावी इत्यादी मागण्यांसह हिमायतनगर तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलेले आहेत. आदिवासी समाजाच्या विराट मोर्चाचे सल्लागार समितीचे दत्तात्रय मारुती वाळके, पोलीस उपाधीक्षक भुजंगराव डवरे, नामदेव रघुजी डुडुळे, शेषराव मानेजी वाळकीकर, कांतराव पागोजी धुमाळे, काशीनाथ सटवाजी मेडके, डॉक्टर उत्तम पागोजी धुमाळे, खोंबाजी जयवंतराव वाळके, माधव सटवाजी डवरे, दत्ता काळे, रामदास भडंगे, वसंतराव डवरे, अभिषेक खुपसे, रामदास वाळके, गंगाधर ढोले तसेच मोर्चा समितीचे अध्यक्ष श्री सत्यवृत्त महादू ढोले, उपाध्यक्ष मारुती दुलबा बोथिंगे, रामराव भिसे, सचिव एकनाथ बुरकुले, संजय माझळकर, कोषाध्यक्ष किशोर धुमाळे, रघोजी डवरे, सहसचिव मारुती बाळू गवळे आदींची उपस्थिती होती.
या तालुक्यातील आणि आजूबाजूच्या तालुक्यातील मूळ आदिवासी बांधव हजारोच्या संख्येने इथं उपस्थित झाला आहे. कारण काय तर गोरगरीब आदिवासी समाजावर तुम्ही अन्याय करता का? म्हणजे विरोध करत नाही याचा अर्थ त्यांच्या आरक्षणामध्ये तुम्ही कुणालाही घुसवणार हा तुम्हाला अधिकार दिलेला नाही. संविधानानं अधिकार दिलेला आहे. आमच्या समाजामध्ये आम्ही कुणालाही खपवून घेणार नाही याची शासनाने नोंद घ्यावी, हाच या मोर्चाचा आजचा उद्देश आहे.
धनगर समाजाने आदिवासीमध्ये आम्हाला सामील करावं म्हणून रस्ता रोको, मोर्चे, आमरण उपोषण हे चालू केलेलं आहे. त्याच्या दबावाला बळू बळी पडून शिंदे सरकारने एक समिती नेमलेली आहे की आजूबाजूच्या स्टेटमध्ये जाऊन, राज्यामध्ये जाऊन तिथल्या लोकांना एस टीमध्ये आरक्षण कसे दिले त्याचा अभ्यास करावा आणि ते अभ्यास करून आल्यानंतर शिंदे सरकार शंभर टक्के धनगराला आरक्षण एस टीमध्ये देईल हे आम्हाला वाटू लागलं आहे. म्हणून त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव आज रस्त्यावर उतरलो आहे आणि आम्ही शिंदे सरकारनाही सांगू शक सांगू इच्छितो, तुम्ही जर आमच्या आदिवासी जातीमध्ये जर इतर जातीचा समावेश करत असाल तर तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही पाहिल्याशिवाय राहणार नाही.